आज मी बनवणार आहे सर्वांच्या आवडीची, या विशेष म्हणजे मुलांना आवडणारी मटार पनीरची भाजी. कमीत कमी साहित्यामध्ये बनवून तयार होते. ही भाजी बनवण्यासाठी मी काजू किंवा दह्याचा वापर अजिबात केलेला नाही, तरीही आपल्या भाजीला किती छान असा कलर आणि घट्टसरपणा आलेला आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. तर इथे मी हे अडीचशे ग्राम पनीर घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार क पनीर कमी जास्त करू शकता. तर हे पनीर आपण कट करून घेऊ. तर मी अशा पद्धतीने पनीर कट करून घेणार आहे. तुम्हाला जसे पाहिजे तसे पनीर कट करून घेऊ शकता. तर याच पद्धतीने सर्व पनीर कट करून घ्यायचं आहे. पनीरची क्वांटिटी तुम्ही तुम्हाला भाजी किती करायची त्याच्यानुसार करू शकता. सर्व पनीर कट करून झालेलं आहे. एका पॅनमध्ये थोडंसं तेल घेऊ आणि त्याच्यामध्ये हे पनीर टाकून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये थोडेसे मसाले टाकून घ्यायचे. गरम मसाला, लाल तिखट आणि हळद टाकायचं आणि हे व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहे. पनीर असं परतून घेतल्यामुळे पनीरला छान अशी टेस्ट येते. तुम्ही एकदा नक्की असं ट्राय करा. एक दोन मिनटं पनीर छान परतून घ्यायचं आहे. दोन मिनिटे पनीर तेलामध्ये छान असं परतून घेतलेलं आहे. आता याच्यावरती आपल्याला थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यामुळे पनीरला छान अशी टेस्ट येते. आणि आता हे आपण पनीर फ्राय झालेलं आहे, काढून घेऊ. आता मटर पनीर बनवण्यासाठी एक वाटण तयार करून घ्यायचे आहे. तर इथे मी दोन टोमॅटो कापून घेतलेले आहे, दोन कांदे, आलं लसूण आणि तीन सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता आपण ज्या कढईमध्ये पनीर तळून घेतले होते त्याच्यामध्ये हे सर्व टाकून घ्यायचे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. हे सर्व व्यवस्थित परतून झाले की याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची आणि ते पण याच्यामध्ये परतून घ्यायची. आता हा मसाला आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आणि छान अशी पेस्ट वाटून घ्यायची आहे. तुम्हाला याच्यामध्ये काजू वापरायचे असतील तर तुम्ही वापरू शकता, नाही वापरत तर काहीच हरकत नाही. आता याची पेस्ट बनवून घेऊ. अजिबात पाण्याचा वापर न करता अशा पद्धतीने पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता त्याच कढईमध्ये आपण जिरे टाकून घेऊ आणि वाटलेली सर्व पेस्ट याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आता ही पेस्ट आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. पेस्टला स तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. याच्यामध्ये थोडेसे मसाले टाकून घेऊ. तर इथे मी धना पावडर, गरम मसाला, लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट हे टाकून घेतले आहे. ते याच्यामध्ये आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत.
तर इथे मी हा वाटाणा घेतलेला आहे. जो कच्चा वाटाणा होता तो मी रात्रभर भिजत ठेवला होता आणि तो थोडासा मीठ टाकून शिजवून घेतलेला आहे. तुम्ही फ्रोझन किंवा फ्रेश मटार पण वापरू शकता. आता आपल्या ग्रेव्हीला छान असं तेल सुटलेलं आहे. थोडंसं त्याच्यामध्ये पाणी टाकून घेऊ आणि परत एकदा व्यवस्थित असे मिक्स करून घेऊ. आणि भाजीची रंगत आणि चव वाढवण्यासाठी इथे मी सुहाना मटर पनीर मिक्स हा मसाला वापरलेला आहे. तो पण फक्त एकच पाकिट वापरायचा आहे. तो एका वाटीमध्ये काढून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला ही पेस्ट बनवून घ्यायची आहे. तुम्ही इथे पाण्याऐवजी दुधाचा पण वापर करू शकता. मी इथे पाणी वापरलेलं आहे. ते छान व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आपण आता हे आपल्या पेस्टमध्ये टाकून घेऊ. पेस्टमध्ये टाकल्यानंतर पण आपल्याला हे याच्यामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. हा मसाला वापरल्यामुळे खूप छान अशी टेस्ट येते आपल्या भाजीला. हा मसाला वापरायचा नसेल तर तुम्ही इथे किचन किंग मसाला पण वापरू शकता. आता थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि परत हे सगळं असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला ही ग्रेव्ही शिजवून घ्यायची आहे. छान असं तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये पहिल्यांदा वाटाणा टाकून घेऊ. वाटाणा ग्रेव्हीमध्ये छान मिक्स करून घ्यायचा आणि एक दोन मिनटं शिजू द्यायचा आहे. किती छान असा कलर आलेला आहे भाजीला. ग्रेव्हीला छान असे तेल सुटलेलं आहे. तर याच्यामध्ये जे पनीर तळून घेतलेले होते ते टाकून घेऊ आणि व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. तर मग बघा आहे की नाही एकदम सोपी पद्धत मटार पनीर बनवण्याची. पनीर बनवायचं म्हणलं की असं वाटतंय बापरे आता खूप सारा खर्च आणि खूप साहित्य लागतं, असं काही नाही. आपल्या घरामध्ये जे उपलब्ध साहित्य आहे त्याच्यामध्येही आपण टेस्टी पनीर बनवून मुलांना खायला देऊ शकतो. तर आता इथे मी थोडंसं पाणी ओतून घेत आहे. चवीपुरते मीठ टाकून घ्यायचे आहे आणि परत हे आपल्याला एकदम छान असे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून फक्त आपल्याला आता पाचच मिनिटे भाजी शिजवून घ्यायची आहे. पनीर टाकल्यानंतर जास्त शिजवायची गरज नाही. भाजी तयार झालेली आहे. वरतून थोडीशी गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकून घेऊ आणि मिक्स करून घेऊ. बघा काही छान असा कलर आलेला आहे. घरच्या घरी आपण ही भाजी बनवलेली आहे कमीत कमी साहित्यामध्ये. तर अशा पद्धतीने आपण पण घरच्या घरी अशा भाज्या बनवून आपल्या मुलांना खायला देऊ शकतो. अशा पद्धतीच्या पनीरच्या भाज्या मुलांना खूप आवडतात. मुले अगदी खुश होऊन खातात. मुले खुश झाली की मुलांना बघून आपणही खुश होतो. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती अजून नवीन असाल तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केला असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि हाईप करायला विसरू नका. तुमच्या कमेंटमुळे आम्हाला खूप असे प्रोत्साहन मिळते आणि नवीन नवीन व्हिडिओ बनवण्याची आयडिया पण मिळते. त्याच्यामुळे लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका.
बघू शकता किती छान असा कलर आपल्या भाजीला आलेला आहे आणि आपण हे एकदम घरच्या पद्धतीने बनवलेलं आहे. अजिबात याच्यामध्ये दही किंवा काजूचा वापर केलेला नाही. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. अशा सोप्या, टेस्टी आणि घरगुती रेसिपीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.